बापू बापू सांगा की कधी घेणार आहे? अहो बापू सांगा की किती दिवस आणखीन? बापू.
अरे गपकी, काय लावलं रे? कधी घेणार कधी घेणार? तुला सांगितलं ना एकदा घेऊ म्हणून.
हा घेणार घेणार बोलताय की तुम्ही, शाळा चालू व्हायच्या अगोदरपासून बोलताय, पण घेताय कुठं? सगळी पोरं शाळेत चालली की आता. बापू.
अरे मग तू पण जा की. का नवीन कपडे नसली म्हणून काय शाळेत जायचं नाही का?
बापू किती माग लागायला लावणार आहे हो. माग लागून भेटलेल्या गोष्टीबद्दल प्रेम नाही राहत अशी आई सांगते. आणि बापू सगळी पोरं नवीन कपडे घालून येते ती, आणि मी अशी जुनी पाणी घालून जाऊ होय. बरं घातली पण असती, पण ती घालायच्या लायकीची पण नाही राहिली, म्हणून म्हणतोय घ्या.
अरे गरिबी काय आहे ही फाटकी कपडे घातल्याशिवाय कळत नाही.
हे तुमचं काय आहे, तुम्ही सांग घेणार आहे का नाही?
अरे घेऊ म्हटलंय ना, आता देऊ का एक?
तुम्ही घेताय का नाही?
हा घे.
काय झालं ते आपल्या एकाची भांडणं रस्त्यात?
अहो भाऊ, ही असंच आपलं काहीतरी.
हे काम होतं तुमच्याकडं.
बोला की भाऊ.
गावची पाण्याची पाईपलाईन फुटली, घ्या की तेवढं करून. आणा की विट्यावरून तेवढ्या पायपा, घ्या की करून तेवढं काम.
अहो भाऊ, ती ग्रामपंचायतीचं काम पण ही पण काम कसं काय जुळायचं भाऊ?
द्यायला लागतो की 100-200 तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे, पण जोडीला एक माणूस द्या बरं का.
देतो देतो, करून घ्या पण आज.
हो चालते.
घ्या करून तेवढं आज, बरं का?
बरं किशा, जातो शाळेत. आता हे काम झालं का नाही मग तुला कापड आणू आपण. हां हो हो नक्की.
बापू नक्की ना?
हां जा, चलू का मी?
हा.
लगा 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 संभेच्या आंबा लगा तोडच नाही, फक्त पाडाला आंबा लागला तरी अजून उतरव ना. आमच्यासाठी ठेवलेत का काय काय माहीत. लका मोठा कुठं दिसतोय बर मोठा.
शाळेला जोत्या बॉलला पप्या आंबा आणायला गेले, पण कुठल्या आंब्याला गेले काय माहिती. ते सगळ्या आंब्याची झाड आहेत.
लका मोठा आंबा कुठं दिसेना झाला. हुडाकतो कुठं आहे.
त्याच आंब्यावर आहे वाटतंय, त्याचा आवाज येतोय. चायला तेच आहे. मज्जा घेतो. ए अरे कोण आहे रे आंब्यावर?
होय.
त्या बापान आंबा लावलाय काय? आई घाल्या उतार खाली.
आई घातली, मेलो आता. संभ्याला वाटतं उतराय पाहिजे आईच्या गावात. हे उतरतो उतरतो.
अरे आई घाल्या उतरतो का?
ए किशा बाबा तो आज लागा मला फटली गेली पाखी.
बघू.
ए
अरे भावा तू चेष्टा करत होतो रे.
आता बापाला शिकव चेष्टा कशी करायची.
ए अरे पण शाळेत जायचे इथं आंब्यावर काय करतोय?
ए वर काय?
आंबा आहे.
हा मग आंबाच काढला, तोच आंबा घेतो तू कशाला? तो आंबा आपल्याला दुपार सुट्टी खायला घेतोय रे.
अरे ते सगळं खरं आहे.
हां
पण नुसतं शर्टच घातलंयस की, पॅन्ट कुठे? काय शाळेत जाताना घालणार आहे वय?
अरे भावा पॅन्टीचा पाक चोथा झालाय, आता 2 पायाची पॅन्ट 4 पायाची झाल्या. फादरने ह्यावेळी फक्त शर्ट घेतलाय, पॅन्टीचं बघू परत म्हणलंय. मी बी काय बोललो नाही रे, तेवढं जीन्स पॅन्ट घालून पूर्ण पुढे शायनिंग मार येते का नाही, येते का नाही? हा
अरे डोक्याच्या शायनिंग माराय म्हणते. हा बघ, नुसतं शर्ट जरी घातलं तरी मास्तर बॉम्ब घालणार आहे, पॅन्ट कुठे? आणि नुसती पॅन्ट जरी घातली तरी मास्तर बॉम्ब घालणार आहे, शर्ट कुठे? असं पण तसं पण तुला बोलणं खायचंच आहे ना.
लगा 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 बरोबर आहे की तुझं.
हां
मला तूच सांग काय.
एक काम कर, राव ते शर्ट घालायचं.
हां ए
अरे म्हणजे माझ्यासारखं कपडे घाल रे, मैसर काय बोलत बी नाही, आणि काय बोललं तर सांगायचं कपडे नाही घेतले अजून.
हां लगा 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 एकदम बरोबर आहे तुझं, तसंच करतो.
हां
परत एक काम करतो, ते आता निघला एकच आंबा, परत झाडावर जातो, मला खालनं सांग दुसरा कुठं आहे. आता एक तो मला झाला, तुला नको का? पाहिजे का नको?
हां होय जा जा.
दोघांना नको का सुट्टीत? एक पुरेल का? हां दे इकडं ना, तू खाचेल.
नाही राहू दे की.
ए आहे का खाचेल तू.
अर्धे की इकडे का दोन दोन घेऊन जाणार रे.
हां खाल्ला तर बघ, जाऊ ना तुम्हाला खाल्लं सांग.
आण जा.
ए खायचा नाही.
हां आण जा.
अरे कोण आहे तिकडे आंब्याकडं?
अरे इकडे, अरे येऊ दे की.
अरे पळ केला का?
अगं मुंबईला जाणार होतीस की दहावीला?
तूच आम्हाला मागल्या वर्षी म्हणलेलीस की मी दहावीत मुंबईला जाणार आहे म्हणून.
अगं आता नववीपर्यंत इथं शिक्षण झालंय. आता एक वर्षभर राहिले, पप्पा म्हणले इथंच काढ, त्यानंतर मुंबईला जा.
भारी आहे ग बाया तुझं, नाहीतर आमचं बघ.
आपलं काय माहिती आहे.
ते तुला नाही समजणार असतं ते.
अगदी घ्या, पण ही कोमी दहावीला मुंबईला जाणार होती ना? नववीत नुसता धिंगाणा घातलेला की मुंबईला जाणार मुंबईला जाणार, अजून इथंच गंजत पडले वे.
राजा मुंबईला आवडली नसेल, हिचं तोंड बघितलं का माकडा गत. हो किसून पप्पे आले.
आता बघ मी काय करतो ते. गेलंच काय बाटल्या. अरे कोण आला, अरे कोण आला, नववीत पासून दहावीत माझा पोरगा आला. अरे कोण आला, अरे कोण आला, नववीत पासून दहावीत माझ्याचा पोरगा आला.
ए तुझ्या आईला तुझ्या ए ए आई घाल्या मस्ती आली रे तुला. हा कशा आईच्या पहिल्या दिवशी मार खायचा का माझा? देऊ का एक तडा का?
ए शाळेचा पहिला दिवस असेल तुझा, शाळा चालू होऊन 3 दिवस झाली. उगा येतोय मसाल्याच्या मागणं, काय माहीत नसते काय नसते.
मग याच्या लय मस्ती आल्या काय रे? कसा काय इच्छा कमी झाली बापाला का त्या बापाच नाव चिडू तर सारखं सारखं असा दिन नाही येत.
ए गंजलेला शाहरुख खान, तू 9 मध्ये मध्ये बोललो. हा घेतलं त्याच्या बापाचं नाव का? तुझा आणि त्याचा बाप का एकच आहे बे? <laughs> हा आणखी चिडव ना. अरे कोण आला रे कोण आला, नववीत पासून दहावीत माझ्या पोरगा आला. कोण आला रे कोण आला, नववीत पासून दहावीत माझ्या पोरगा आला.
हाण त्याला, लय मस्ती आल्या रे, हाण त्याला, हाण. ए हाणे हाण. ए काय हे किशा किशा हायला कोण म्हणायची?
अरे ये वे, अरे सरपंचाची पोरगी आहे.
हा
आधी इंग्लिश मिडियमला होते, आता आपल्या शाळेचा पट कमी व्हायला लागलाय म्हणून तिला इकडे टाकले.
ए भास्कर काय झाले ना.
ए किशा चल बसूया. ए यार चल की ये हे सरा चला.
हा,
Good morning sir.
Good morning म्हणायला एवढा वेळ लागतो का? बसा खाली. ए, ही वेळ आहे का शाळेत यायची? चल ये, बस तिथं पाठीमागं. हा, अरे वा, दिवसेंदिवस आपली वर्गाची संख्या वाढायला लागली. पण ते तुम्हाला सांगितलं होतं का नाही, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, अरे कोण कुठं मामाच्या गावाला गेले, कोण आत्तीच्या गावाला गेले, त्यांना लवकर यायला सांगितलं का नाही?
हो.
ए काय?
हो.
हा, मग केव्हा म्हणणार तू? हा हा, बरं ठीक आहे. काल आपण जगदीश खेबुडकरांची कविता शिकवली होती, शिकवली होती का? आकाशी झेप घेरे पाखरा, बरोबर का? हा, आता आपण थोडी त्याच्यावर उजळणी घेऊया. काल काय शिकवलेलं काय डोक्यात घुसलंय का? हे पोरा, घुसलंय का? का नाही?
हो.
हा, तर आता मी रिकाम्या जागा विचारतो त्या कवितेतल्या. आकाशी झेप घेरे पाखरा टिंबा टिंबा, कोण सांगतंय? हा, कोण सांगतंय रे?
अरे एकाचा बी हात वर नाही. अरे काय काल शिकवलेलं काय लक्षात आहे का नाही?
सर.
हा हा, सांग सांग, उठ.
आकाशी झेप घेरे पाखरा, सोडिनी सोन्याचा पिंजरा.
अरे वा, अरे बरोबर उत्तर सांगितले की. अरे टाळ्या तर वाजवा की. अरे तू काल नव्हता ना शाळेत?
हो सर.
आणि मग तो बरोबर उत्तर दिले गेला का?
अहो सर, मी शाळेत येत नव्हतो, पण खरी शाळा तर चार भिंतीच्या बाहेरच आहे ना.
बस खाली. छान छान छान. अरे शिकणाऱ्याला शिकावं लागतं आणि तो स्वतः शिकतो, याचं उत्तम उदाहरण दिलंच बघ तू. पण शाळेचे कपडे कुठं आहेत तुझे? हा, अरे शाळा किती दिवस झालं चालू होऊन?
अहो सर ते
ही मुलं बघ शाळेच्या ड्रेसमध्ये कशी दिसते ती, आणि तू कसा वेगळा दिसतोय गधड्या. तुला काय डोक्याची बाजू आहे का नाही? उद्याच्या उद्या शाळेचा ड्रेस घालून यायचं काय, आणि जर उद्या शाळेचा ड्रेस नसल तर बाहेर काढणार. ए पाटील काय बरं चला वही काढावरती. ए यार तुला काय वेगळं सांगतोय का? हा, तुला वेगळं सांगायचंय का? तुझ्या काय डोक्यात घुसतंय का नाही?
हो सर.
चला आज आपण हीच कविता डबल शिकायची काय?
काय झालं एवढे प्रश्नांची उत्तर देऊन? शेवटी निघालेच की.
शिकवताना लक्ष ही शाळेत द्यायचं. आणि माझा एक सांगतोय, माझा नियम म्हणजे नियम असतोय. हा, ऑन the record बोलतोय मी. काय ऑन the record, नियम म्हणजे नियम.
हा आईला त्या मास्तरच्या लका आपल्या किसून शाळेतनं जाता कसलं भारी उत्तर दिलं, त्याचं त्याला काय नाही. लका यानं कपडं घातलं नाही ती म्हणून लका याला बोलला असा नाही र, तू एकटा कर तर खाऊ दे, मग धावतो त्याला. किस्या ती नव घेऊन टाकी शाळेचे कापडं, म्हणजे कसं एकदम थट्टा जायचं मास्तर पडणं. हा
अरे मी काय बोलत नाही बापूला, लाग रोज सकाळ संध्याकाळ बोलतोय, आणि बापू पण नुसतं म्हणतंय घेतो घेतो, पण घेतोय कुठं? आणि असं पण जे कापड आहे ती तिला घालायच्या लायकीची बी राहिली नाहीत, आणि किती वर्ष वापरायची ती तरी आता.
अरे पप्प्या, तू म्हणतोयस किशाला कापडे घे म्हणून, पण तुझी तर कापडे कुठं आहे ती?
अरे तुला नाही माहीत, माझ्याकडे आहे नुसता शर्ट. मी जसा घरी जातोय का नाही तसा धिंगाणा घालतोय पॅन्टीसाठी, पॅन्ट घ्या पॅन्ट घ्या, पण लका घेणार तीच. आता म्हटलंय आज पॅन्ट घ्या नाहीतर जेवत नाही. बघूया आता तरी बाप आणतोय का नाही.
मी काय म्हणते पप्प्या, तू असल्या गोष्टीमध्ये लय हुशार आहे, मग तूच का नाही बोलत की तुझ्या फादरला जरा?
हां हां मीच बोलतो आणि तू बस नुसतं हलवत पेन म्हणतोय.
ए
काय लागा तुमचं घाणीचार.
थांब की जरा, हात पाय धुतोय, काटळ नाही बोलतो की. थांब की, हात पाय धुतोय. बापू, ओ बापू, ऐका की जरा.
अरे बोल की, बोलल्याशिवाय कसं ऐकणार माणूस?
बापू, आमच्या सगळ्यांकडे शाळेची नवीन कापड आहे ती, पण अहो आमच्या दोस्ताकडेच नाही ती, घ्या की त्याला बी.
अरे आता तुझ्याकडे आहे ते ना, उद्या त्याला पण आणायची की. आणि एवढं काम झालं का नाही त्याला पण आणणार आहे मी कापडं.
अहो बापू, काय सारखं काम काम काम, अहो कामात तुम्हाला बी येते आणि आम्हाला बी येते. हां, ती कामातनं बाजूला जरा वेळ काढून घ्या की याला बी कापड, काय होतंय त्याला.
ए गप, लय शेरडागत चुरू चुरू बोलू नकोस. आमच्या वेळी कुणी कपडे घेत होत रे एवढं? आम्ही तर 4-4 वर्ष एकच ड्रेस वापरत होतो. आता तुमचीच लय थेरं झाल्या ती. दरवर्षी नवीन कापडं काय करता रे? आणि शाळेत गेला की गुघाण करून आणताय.
अहो बापू, तुमचा काळ कधीचा, अहो तवा सगळं वेगळं होतं, आत्ताचं वेगळं आहे, घ्या की समजून.
अरे एवढं डोकं चालवण्यापेक्षा त्या पुस्तकात डोकं घाल. आणि तुझ्या दोस्ताचं तुला जर एवढं जर वाईट वाटत असेल ना, दे की तुझा एखादा ड्रेस. हा मला शिकवतो या.
आयला का ह्याच बापूला का लयच फायर आहे की रे. हां ती न मग आता करायचं काय?
काय करायचं म्हणजे? तूच बोलला होता की बोलतो बोलतो, बघितलं ना कसं आहे बापू ती.
हां आईला आजा, ती आपल्या गावातली झेंडीन रप्पू करते का रे?
होय करते की.
करते ना. हां मग एक काम करूया, तुझी जुनी पॅन्ट आहे ना त्याला करूया रपू, चालतंय की तवर. अरे माझ्या भावाचा आहे का नाही एक पांढरा फुल शर्ट आहे, त्याला हाफ करून चालतंय की. हां घालतवर, त्याला काय होतंय.
अरे पण पप्प्या, तुझा भावला किती मोठा आहे, त्याचा शर्टला ह्याला घातल्यावर हिला बुजगावूनच दिसेल. <laughs>
अरे आई घालिया, आत्ताचा नाही रे, तो लहान होता का नाही तवाचा आहे.
अरे म्हणजे तरी किती वर्ष जर?
अरे बघ की आता तरी 4-5 वर्षाचा असेल बघ, म्हणजे आपण चौथी पाचवीला असेल. हां तवाचा आहे. आणि तू शर्ट आहे का नाही आता आहे माळ्यावर, पण आपण सगळ्यांनी हुडकल्यावर गावल की त्याला काय. हां काय झालं रे?
वाच गप.
काय घाल्या वाच.
लगा भारी आहे ना रे.
काय भारी आहे?
अरे हेच की शर्टचं कापड.
ह्या शर्टाचं कापड भारी असून काय उपयोग?
असं पण माझं लय अवघड आहे आज. सगळ्यांनी शाळेची कापडं घातली ती, मीच नाही घातली. मास्तर काय करतं काय माहिती माझ्यासोबत, लय टेन्शन आले.
हे भावा असू दे रे, त्याला काय होतंय. पण लका तुझ्या बापाला बी कळायला पाहिजे होतं की रे.
अरे बापूची काय बी चुकी नाही बघ. आमचं बापू लागा लय गरीब आहे, कधी कोणाला फसून 2 रुपये पण कमवत नाही रे. 2-2 3-3 वर्ष स्वतःला कापडं पण नाही घेत. आज येताना बघितलं स्वतःचं काकेत फाटलेलं शर्ट शिवत होतं आणि ते बघून मला पण नाही रे मागं वाटत काय. आणि गावातली माणसं काम करून घेतात आणि पैसे पण नाही तर देत. कसं घेणार रे बापू कापडं?
हे लगा असलं काय बोल नको लगा, मला बी लगा लय वाईट वाटतं लगा. असू दे.
बसा बसा खाली. ए तू उभा राहा. हा काय रे, अरे रोज तुला सांगतोय शाळेचे कपडे घालून ये. हा मी काय तुला मूर्ख वाटलो का? ए ही तुला काही धर्मशाळा वाटली का? कसली पण कपडे रंगीत बेरंगी घालून येशील तू. हा चल बाहेर बाहेर उपायला. आपला नियम म्हणजे नियम, ऑन the record बोलतोय. चल बाहेर हो.
अहो सर ते
ए बाहेर हो म्हटलं कळते का तुला?
अहो सर ते काय झालंय माहिती आहे का?
हा आव सर काय झालं माहितीये का? बस खाली खाली बस. हा एक तर वरचा शाळाचा शर्ट घातलाय, खाली वेगळं घातलंय. हा तुला बसू दिलाय ते बक्की. हा
बसतोय की.
एका बुकीतच पाडील. बस खाली.
रडतोय कशाला?
तुला सांगू दे का ओरडते कशाला? ए किशा चल की, तुला काय वेगळं सांगतो का अजून?
उद्या येतो सर घालून.
चल बाहेर उपायला. आपला नियम म्हणजे नियम. तुला ऑन the record सांगतोय, चल बाहेर उपायला. चल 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 चल. चला राहिलेला पाठ आपण उद्या शिकूया. चला.
अरे अरे अरे, शाळा चालून एवढी दिवस झाली तर फटके बँड आणि बटन असले शर्ट घालून येते. फाटके बरड्याचं किडे.
ए तुम्ही काय हसताय ग? सगळ्यांची परिस्थिती सारखी नसती, त्याच्या मागं काहीतरी कारण असते, म्हणून काय आपण त्याची चेष्टा करायची का?
चला ग बाया.